नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. हा व्हिडिओ सर्व मराठी राज्यकर्त्यांनी जरूर पूर्ण ऐका. पूर्ण व्हिडिओ ऐका आणि एकमेकाला शेअर करा. मुंबई महानगर क्षेत्रात म्हणजे 7 महापालिका येतात, 8 नगरपालिका येत आहेत आणि आता MMRDAनं 2019ला एक अधिसूचना काढून MMRDAची क्षेत्र वाढलेलं आहे, म्हणजे पालघर तालुकासुद्धा त्याच्यात घेतलेला आहे, इकडे रोह्यापर्यंत वाढलेली आहे हद्द. पण मराठी राज्यकर्त्यांनी जर ह्या मुंबईतली, ठाण्यातली, वसई विरारची, कल्याण डोंबिवलीची जर परिस्थिती बघितली तर इथं मराठी टक्का परिपूर्ण कमी झालेला आहे. नुसता कमी झालेला नाही, तर आता मराठी लोकांनी विचार करण्याची फार आवश्यकता आहे. नाहीतर इथं परिस्थिती आता अशी होणार आहे की मराठी लोकच कमी राहतील आणि मग इथल्या काही व्यवस्था आहेत त्याच्यावरती सुद्धा हिंदी भाषिक, परप्रांतीय म्हणजे मराठी लोकं सोडून कब्जा मिळवतील. ही वस्तुस्थिती आहे. टक्का वाढत आहे आणि राज्यकर्त्यांनी जर विचार नाही केला तर नगरपालिकेतले नगरसेवक जे असतात ते सुद्धा मराठी लोकांचा टक्का कमी होणार. अगदी मुंबई महानगर क्षेत्रात ठाणा, मुंबई, कल्याण, कर्जत, खोपोली, अलिबाग, पेण, पनवेल ही मुंबई महानगर क्षेत्रात येतात. इकडे वसई विरार महापालिका, इथले आमदारांना सुद्धा मोठा निवडणुकीला संघर्ष करावा लागणार आहे, मोठा संघर्ष करावा लागेल. आणि मग त्याच्यात इथले 10-20 मंत्रीसुद्धा होऊ शकतील हिंदी भाषिक. एवढा टक्का घसरत चाललेला आहे आणि लॉबी ही मजबूत होत आहे आणि इकडं राज्यकर्तेसुद्धा ह्याला सगळे जबाबदार आहेत. आत्ता जर हे लोक समजत असतील, मराठी आमदार, खासदार, नगरसेवक आम्हीच निवडून येणार, पण वस्तुस्थिती ही फार वेगळी बनत चाललेली आहे. आज परराज्यातून येणारी लोकं आधार कार्डाचा पत्ता बदली करतात, कुठलेही प्रूफ नसताना तिथं 15 वर्षाचे दाखले बनवले जातात. म्हणजे सगळं पैसा फेको तमाशा देखो हे काम चाललेलं आहे. आणि आता त्याच्यात भरीस भर म्हणून प्रत्येक राजकीय पक्षाने मतासाठी सेल बनवलेले आहेत. म्हणजे त्यांचे प्रत्येक राजकीय पक्षांचे आहेत, प्रत्येकानं त्यांचे सेल बनवलेले आहे. ते उत्तर भारतीय सेवा सेल, म्हणजे अशा पद्धतीनं सेल बनवून लोकही एकत्र करून मताच्या राजकारणासाठी ह्या लॉब्या तयार झालेल्या आहेत. आणि एक दिवस मराठी आमदारांना, मराठी नगरसेवकाला निवडून येण्यासाठी मुंबई महानगर क्षेत्रात संघर्ष करावा लागेल. एवढी ही बेकार परिस्थिती झालेली आहे आणि मराठी लोकांचा पूर्ण टक्का घसरत चाललेला आहे, हे कुणीही विसरू नका. तर आत्ताच सर्व राज्यकर्त्यांनी सावधान व्हा. जसं आता रिक्षा टॅक्सी व्यवसाय हा मराठी लोकांच्या हातातून गेलेलाच आहे, सगळं साम्राज्य त्यांनी निर्माण केलेलं आहे. कायदे पायदळी तुडवले जातात आणि अधिकारी लाच खाऊन ही कामं करतात. काही आता रिक्षा टॅक्सीचं तर मुंबईतलं, ठाण्यातलं काही राहिलेलं नाही. नुसतंच आपण म्हणतो मराठी मराठी मराठी, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं राज्यकर्त्यांनी आता सावधान राहिले तरच, नाही तर त्यांनाही अजून 2-3 टर्म म्हणजे 10-15 वर्षातच त्यांनासुद्धा मोठा संघर्ष करावा लागणार आहे. कारण त्यांचे मतदार वाढू लागलेले आहेत, ते तुफान पैसा खर्च करतात, तुफान लोक एकत्र गोळा करतायत आणि आपण म्हणतो ते मेहनत करतात, मेहनत करतात. आज तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, 15 वर्षाचे दाखले नसताना ही टोळकी कोण आहे? मराठी लोक बोगस दाखले द्यायला नाही तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, कारण हे 5,000 घेतात, 4,000 घेतात आणि परप्रांतीय लोकच आहेत ते दाखले बनवून आणणारे. ही वस्तुस्थिती आहे. आणि सगळे पाय लागो गुरु, पाय लागो गुरु करून ही झालेले. तर आता मराठी लोकांनी सावधानतेनं राहिलं पाहिजे, विचार केला पाहिजे आणि ह्यांनासुद्धा आता संघर्ष करावा लागेल असं कुठल्याही आमदारानं समजू नये, मराठी नगरसेवकानं सुद्धा समजू नये की आम्ही 100% निवडून येऊ म्हणून. संघर्ष करावा लागणार आहे. कायदे पायदळी तुडवतात आणि ह्याला राज्यकर्ते प्रोत्साहन देत आहेत आणि आता त्यांचे मग टक्का कमी व्हायला लागला आहे मराठी लोकांचा. आणि मग इथं हिंदी भाषिकसुद्धा नगरसेवक होतील, नगरपालिकेत वर्चस्व बसवतील, मुंबई महानगर क्षेत्रातले आमदार निवडून येतील आणि मंत्रालयात 2-4 मंत्रीसुद्धा होतील. ही परिस्थिती उद्भवू लागलेली आहे. राज्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. कायदे सक्षमपणानं पाळायला शासनाच्या अधिकाऱ्यांना लावले पाहिजेत. नुसतंच आपण म्हणतो मराठी मराठी महाराष्ट्रात मराठी भाषा ही बोललीच पाहिजे आणि जर ते मराठी भाषा जर येत नसेल तर त्याला रिक्षाचा साधा परवानासुद्धा देता येत नाही. तो स्थानिकांचा व्यवसाय आहे. नुसतं हा परवाना म्हणून विषयच नाही, तर राज्यकर्त्यांनी सुद्धा आता जागं व्हा. कारण आता बरेचसे ग्रामीण भागातले जे आमदार आहेत ते म्हणतात आमच्याकडे कुठं आहेत लोक, पण आता पुण्यातसुद्धा हिंदी भाषिकांचा टक्का वाढतो आहे. अगदी कोकणातसुद्धा हिंदी भाषिक पसरू लागलेले आहेत. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. राज्यकर्त्यांनी योग्य कायदे पाळाय लावण्यासाठी शासन यंत्रणेवरती प्रेशर टाकून कायदे जर पाळले तरच कुठंतरी मराठी लोक इथं टिकतील, नाहीतर वस्तुस्थिती ही बेकार आहे. हेही मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.